मध्ये सुद्धा गळती लागली याचं कारण काय खरं म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं भाजप हिंदे हे जे सरकार आहे हे निवडणुकांपासून खूप दूर पळायला लागलेले आहे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणं अपेक्षित आहे परंतु आत्ताच्या माहितीप्रमाणे निवडणुका ह्या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जातील आणि जेवढ्या निवडणुका जवळ येतील तेवढा तेवढा भारतीय जनता पक्षाची जी आहे गळती खूप मोठ्या प्रमाणात होईल त्या सर्वांना माहिती पडलेली आहे की जुमलेबाजांचं सरकार आता औटध राहिलेलं आहे त्यामुळे त्यांचं त्यामध्ये राहण्यामध्ये काय अर्थ नाही असं समजून भाजपमध्ये खूप मोठी गळती लागलेली आहे लोकसभेचा ट्रेंड लोक आहे तो कायम राहील का त्याचा लोकसभेला जो ट्रेंड होता तोच कायम राहील तो शंभर टक्के राहणार शंभर टक्के राहणार अजित पवार गाठामुळे भाजपला गळती लागण्याची चर्चा आहे तर भाजप पुढे नाराजांची मनधरणी सुरू आहे हे प्रयत्न केले जातात काय सांगाल माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीला अजितदादा गटाला वाटाण्याची अक्षता लावण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यांची वेळ झालेली आहे वेळ संपलेली आहे गरज सर्व वैद्यमोर अशा पद्धतीने अजित गटाला फेकून देतील आणि उरलेले दोघे एकत्र होऊन निवडणुका लढतील तिसरी आघाडी येईल असं वाटते तिसरी आघाडीची फार मोठ्या प्रमाणात शक्यता वाटत नाहीये काय जण येण्याचा प्रयत्न करतील पण यशस्वी होतील असं वाटतं निलेश राणे नितीश राणे यांनी जो आता वक्तव्य केले की त्यांचं असं म्हणणं हे षडयंत्र असावं आणि ती सरकारने चौकशी करावी याबद्दल तुमचं काय खरं म्हणजे नारायण राणे निलेश राणे नितेश राणे हे है अवलं हैवान आहेत हैवान छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली त्याचं प्रायश्चित घेण्याच्या ऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची ककलेची क्यू करावी असे वाटते त्याने वैभव नायकांवर ते आरोप आरोप आहेत सर समरजित घाडगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली तर हर्षवर्धन पाटील पवारांची तुतारी हाती घेण्याची चर्चा आहे कसं वाटत समरजित घाडगे घेतलेलं पाऊल उचललेलं पाऊल योग्यच आहे अद्यापैकी येत्या काही दिवसांमध्ये अशा महाराष्ट्रातले खूप मोठे प्रस्त भाजपा <laughs> आणि शिंदे गटातून सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा शरद पवार म्हणा काँग्रेस यांच्या तंबूमध्ये येतील महाविकास आघाडीचं जे जागा वाटपाचं जे आहे ते किती दिवसात होईल असं वाटतं साधारण गणेश चतुर्थीच्या नंतर जागा वाटपावर अंतिम चर्चा होईल यामध्ये आणखी कोण पक्ष येण्याची शक्यता जॉईन करून घेण्याची वंचित आघाडीने काल असं म्हटलं की आमची दरवाजी खुलं आहे म्हणजे वंचितला पुन्हा महाविकास आघाडीच्या पूर्वीचे जे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शेकापा आहे सपा आहे बसपा आहे हे तर आहेतच चर्चेमध्ये वंचितने यावं की नाही ते त्यांनी न निश्चित करावं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांची खूप मोठ्या प्रमाणात मन धरणी आम्ही सर्वांनीच केली आणि त्यावेळेला जर वंचित ऐकलं असतं तर आज वंचितचे किमान तीन खासदार महाराष्ट्रामधून निवडून आले असते परंतु आता येतील ना येतील पण पाहू हे चिपळूण संगमश्वर विधानसभा याच्यामध्ये प्रशांत यादव यांची तयारी सुरू आहे तुमचा शिवसेना उघाटा घाटा पक्षाचा याला पाठिंबा आहे अजून महाराष्ट्रातल्या कोणत्याही जागेचं वाटप झालेलं नाहीये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे पण त्या सगळ्या मतदारसंघाचं वाटप हे गणेश चतुर्थीच्या नंतर होईल तर समजा कन्फर्म झाली तुम्ही सपोर्ट महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं लागेल या जागेबद्दल तुमचं काय मत झालं या जागेबद्दल अद्याप किती एक हजार एक टक्के महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार एक हजार एक टक्के गेल्या काही दिवसामध्ये महिलांवर महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत महाराष्ट्राची अवस्था खूपच दयनीय झालेली आहे शाळकरी विद्यार्थी असतील महिला असतील वृद्ध महिला असतील वृद्ध ग्रस्त असतील दररोज ह्या हवानांना बळी पडत आहेत परंतु त्यांना जरब बसेल अशा पद्धतीच पोलिसी यंत्रणा किंवा शासकीय यंत्रणा या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात राहिलेलीच नाही आहे त्यामुळे महाराष्ट्र हे अख्ख्या देशामध्ये मुलींवरच्या अत्याचारामध्ये महिलांवरच्या अत्याचारामध्ये क्रमांक एकच राज्य झालेलं आहे हे शिंदे आणि फडणवीसांचं कर्तृत्व आहे कालच म्हणजे दोन दिवसामध्ये पश्चिम बंगालमध्ये असे एक विधेयक आलंय राज्य सरकारने आहे की तीस दिवसामध्ये फाशी द्यायची अशा प्रकारचं विधेयक हे राज्यामध्ये आलं तर काय आणणं आवश्यकच हो आहे कोणत्या परिस्थितीमध्ये लहान बालक विद्यार्थी आणि महिला यांच्यावरच्या अत्याचारांना एक महिन्याच्या तीस दिवसाच्या त्याचा सूक्ष्म मोक्ष लागलाच पाहिजे आणि असं निज कृत्य करणाऱ्यानं फाशीची शिक्षा झालीच पाहिजे पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य असेल की त्याने ममता दिदीने तो कायदा करून घेतलेला आहे